आता आपण चिपळूण डेपोला आलो आहे. बघा गर्दी बघू शकता. आणि ही आपली फॅमिली, आपली गाडी आली आहे चिप चिपळूण महाड परळ. आम्ही आता दादरला उतरलोय आणि पाऊस बघा काय. नमस्कार मित्रांनो, मी Vijay Bagwe तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा प्रवास आहे आमचा परतीचा चिपळूण ते मुंबई. आ, आलो तेव्हा खूप पाऊस होता आणि आता तीन चार दिवस झाले ऊन पाऊस ऊन पाऊस चालू आहे. आणि खूप आठवडाभर खूप मजा आली गावी. पाऊस असल्यामुळे कुठे जाता आलं नाही, पण नंतर मजा झाली. जाऊसं निघ पाय निघूसं वाटत नाही गावावरनं, पण काय करणार, जायला लागणार कामानुसार. कान्यातून अश्विनी आणि शौर्य ते कान्यातून डायरेक्ट डेपोत येणार, चिपळूण डेपोत. मग चला मग आजचा पुरा व्हिडिओ परतीचा प्रवास असणार आहे चुम चिपळूण ते मुंबई आज दाखवणार तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडलं तर नक्की लाईक करा. निघूया चला चला आता आम्ही निघालो, मुंबईचा प्रवास चालू होतोय आमचा. चला. आणि हे बघा समोर खाडेत आपला भाऊ व्हायचा, त्याची रिक्षा मागवली आहे डायरेक्ट चिपळूणला पण जाऊ एस टी डेपोला. चला बसूया, चला चला मी बसतो पुढे. हा मी बसतो पुढे, चला बसा. ऑटो आहे, ऑटो रिक्षा आपली, निघूया. आणि बघा आपल्या घराला नमस्कार करूया. चला पुढचं आता गणपतीत बघूया यायला भेटते काय. येऊ आमचं घर कोकणातलं. नमस्कार. चला बस ये ये बस ये बस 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 आतमध्ये चला.
राहिला ना मोबाईल खेळायला चला चला.
हा चला चला. चिपळूण डेपोला आलोय, समोर सरच असं काय बघा इथे. आता आपण चिपळूण डेपोला आलोय. बघा गर्दी बघू शकता. आणि ही आपली फॅमिली, पप्पा आले सोडायला, काका आहेत, हे माझे मामा अश्विनचे पप्पा. हे आणि आता लागली चिपळूण ठाणे. आपली आता गाडी नंतर लागेल थोड्या वेळाने. हे बघा आपली गाडी आली चिप चिपळूण महाड परळ.
पंच्याहत्तर अडतीस. इथे शौर्य आणि अश्विनी बसले, बाय आणि देवांश, आणि इथे नील आहे. ही तिकडे आहे, त्यांची भावजय आहे. हे गाडीत आम्ही बसलो आणि आपली गाडी सुरू झालेली आहे. चिपळूण डेपोतून आपण निघालो इथून. आता आपण शिवाजीनगरला आलोय. शिवाजीनगर S T depot. Bahadur Shaikh आलाय. बहादूर शेख. हो हो दिले. बहादूर शेख एस टी आपली सुटली. वाशिष्ठी नदी. परशुराम घाट सुरू झालाय. आणि तो चिपळूण शहर बघा, चिपळूण शहर बघा किती सुंदर दिसतंय. हो, एकदम सुंदर शहर चिपळूण शहर. इथे रस्त्याचं काम सुरू आहे परशुराम घाटात. मागे तो रस्ता खचलेला आहे, दगड घसरलेली वरतून, त्याचं काम चालू आहे. बहुतेक पूर्ण झालंय, थोडं थोडं बाकीच आहे. समोरचा निसर्ग बघा काय सुंदर, एकदम सुंदर निसर्ग. वा, नदी बघा समोरचे, समोरचे गाव पण दिसते बघा, सुंदर गाव दिसते बघा. नदी बघू शकता, नदीमध्ये एक होडी पण आहे, बोट आहे बघा समोर, सुंदर एकदम. यांची गाडी बंद झाली आहे, एस टी बिघडली आहे, त्यामुळे ह्या आपल्या गाडीत येत आहेत. हा, चिपळूण कुठली होती ती? चिपळूण चिपळूण हा चिपळूण ठाण्याची गाडी आहे, ती बिघडली, म्हणजे माणसं अर्धी चढली. टर्निंग एकदम डेंजर आहे एकदम, म्हणून स्पीड ब्रेकर लावले प्रत्येक ठिकाणी.
रेल्वे ट्रॅक बघा. हे असे गाड्या फास्ट मध्ये असल्या ठोकत ठोकत जातात बघा, घासून बघा. हे डेंजर थोडं आहे. या ठिकाणी स्लोच गाडी चालवायला लागते. हे बघा, ती गाडी ठोकली असेल यायला, टायर पण निघून गेले अर्धे. समोर दिसतो रे खेड रेल्वे स्टेशन. बघा, खेड रेल्वे स्टेशन आलाय. खेड रेल्वे स्टेशन आहे. प्लॅटफॉर्मला गर्दी आहे. भरणा नाका आलाय. तीन वीस झाले आणि पोलादपूर एस टी डेपो आलाय. Poladpur S T depot. S T डेपोचं काम सुरू आहे. गर्दी आहे. डेपोचं काम सुरू आहे बघा. इथे इकडे पब्लिक लागले. कुठली झाले महाबळेश्वर ते ठाणे. ही कुठली आहे काय नावच नाही यार.
इकडे डेपोचं काम सुरू आहे या साईडला, त्यामुळे इकडे पब्लिक अशी या साईडला उभे आहेत. चला आता आपण पोलादपूर एस टी डेपोतून निघालोय. चला Mahad S T depot, Mahad S T depot आलाय. पावणे चार वाजलेत आणि महाडमध्ये आलाय एस टी डेपो. समोर लागले महाड विठ्ठलवाडी. आता आपल्या महाडवरनं एस टी सुटली. चला शिळफाटा आले, सव्वा चार झाले आणि शिळफाटा. हे बघा रानमेवा घेऊन भाजी भाजीपाला काजू आहेत. आणि आता आपण आलो मानगावमध्ये, मानगाव बाजारपेठ. हे बघा मानगाव एस टी डेपो आलाय. मान आता साडेचार झाले आणि मानगाव एस टी डेपोला आलोय. पण बघू शकता हे आपली एस टी आहे. चला जाऊया आतमध्ये. चला मानगाव एस टी डेपोतून आपण निघालोय. हे बघ इथे सगळे रानभाज्या घेऊन बसलेत. चला ही मानगावला ट्रॅफिक असते असते इथे या लाईनला. ट्रॅफिक लागली तर समजायचं मानगाव आलंय. इंदापूर आलंय आता. इंदापूर मानगाव. पावणे पाच जाऊन पाच वाजले आणि कोलाडला आलंय. कोलाड पाच वाजता कोलाड. अलिबाग जायला रस्ता आहे. अलिबाग ला मुलुंड रोहा. अजून रस्त्याचं काम सुरूच आहे. कधी होणार काय माहिती. कुठे कुठे ठिकाणी रस्त्याचं काम सुरूच आहे. किती वर्ष लागतील काय माहिती. चालूच आहे. टकाटक टाकतो. हो, कोलाडच्या पुढे आहे रस्त्याचं काम सुरू आहे. हा ब्रिज किती नदी आहे. सर्व काम आहे ब्रिजचं चालू. वळखण नाका आलंय. सहा वाजले. म्हणजे बाजारपेठ वळखण नाक्याची. सहा दहा झाले आणि आपण आता आलो रामवाडी. प्रवासी उतरतात अजून काय.
चला आता रा पाऊस पण सुरू झालाय थेंब थेंब आणि रामवाडीतून आपण आता निघतोय. पाऊस पण सुरू झालाय बघा. सकाळ वरती ढगा आलेत बघा, पाऊस चालू झालाय. चला आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि आम्ही गोवा मुंबई हायवेला आलोय आणि इथे थोडं चाय पाण्यासाठी थांबले एस टी. तर जाऊया, चाय पाणी पिऊन घेऊया. रायगड पॅलेस. चला आली अश्विनी. चहासाठी एक टोकन आहे, पंधरा रुपये एक टोकन. चार टोकन घेतले, साठ रुपये झाले. लाईन पण लागले चहासाठी बघ. हॉटेल पण फुल आहे. बाबा चार चहा दे. चहा पिऊन घेऊया आपण. चांगले चहा, मस्त आहे. आपण इथून निघालोय रायगड पॅलेस मधून हॉटेल. चला आता पनवेल. साडेसात वाजले आणि पनवेल डेपो आला. पनवेल डेपो, पनवेल डेपो. अर्धी गाडी खाली झाली पनवेलला. मोजकी जण आहेत पनवेलला, मोजकी. पुरी गाडी खाली झाली पनवेलला. चला पनवेल गाडी सुटली. वाशी टोल नाका.
साडेआठ झालेत आणि आपण आलोय चेंबूर मैत्री पार्कच्या इथे. हा आता ते दादर आलाय आणि पाऊस पण आलोय. चला आता दादरला उतरतो आम्ही. आम्ही आता दादरला उतरलोय आणि पाऊस बघा काय, खरं भिजलोय आमच्या बॅगा बिगा. मी पण भिजलोय पुरा. बघा.